रुक्मिणी भीतीने थरथर कापत होती. शोकामुळे तिचा चेहरा सुकला होता, गळा दाटून आला होता. भीतीमुळे सोन्याचा हार तिच्या गळ्यातून खाली पडला होता. अशा अवस्थेत तिने भगवंतांचे चरण पकडले. तेव्हा भगवंतांचे हृदय करुणेने द्रवले आणि त्यांनी रुक्मीला मारण्याचा विचार सोडून दिला. तरीसुद्धा मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्याला श्रीकृष्णांनी दुपट्ट्याने बांधून व त्याच्या दाढीमिशांचे पाट काढून त्याला विद्रूप केले. तोपर्यंत यदुवीरांनी शत्रूच्या अद्भुत सेनेला हत्ती जसे कमळांचे ताटवे चुरगळून टाकतो त्याप्रमाणे छिन्न विच्छिन्न करून टाकले. नंतर ते लोक तिथून माघारी फिरून श्रीकृष्णांच्या जवळ आले आणि पाहतात तर दुपट्ट्याने बांधलेला रुक्मी अर्धमेल्या अवस्थेत पडलेला आहे. त्याला पाहून भगवान बलरामांना त्याची दया आली आणि त्यांनी त्याला मोकळे केले. नंतर ते श्रीकृष्णांना म्हणाले, हे कृष्णा, तू हे चांगले केले नाहीस. असे करणे आम्हाला शोभत नाही. आपल्या नातलगाच्या दाढीमिशा छाटून त्याला कुरूप करणे हा तर एक प्रकारे त्याचा वधच होय. त्यानंतर रुक्मिणीला उद्देशून ते म्हणाले, हे पतिव्रते, तुझ्या भावाला विद्रूप केले म्हणून आमच्यावर तू रागावू नकोस, कारण जीवाला सुखदुःख देणारा दुसरा तिसरा कोणी नसून त्याला स्वतःच्याच कर्माचे फळ भोगावे लागते. नंतर श्रीकृष्णाला ते म्हणाले, कृष्णा, आपल्या नातेवाईकाने वध करण्यायोग्य अपराध केला तरीसुद्धा आपल्याकडून त्याचा वध होणे योग्य नाही, त्याला सोडून दिले पाहिजे. स्वतःच्या अपराधामुळे तो अगोदरच मेल्यासारखा झालेला असतो, मेलेल्याला पुन्हा काय मारणार? पुन्हा रुक्मिणीला ते म्हणाले, हे पतिव्रते, ब्रह्मदेवांनी क्षत्रियांचा धर्मच असा केला आहे की भावाने सुद्धा आपल्या भावाला मारावे, म्हणून हा क्षात्रधर्म अत्यंत कठोर आहे. नंतर श्रीकृष्णांना ते म्हणाले, जे अभिमानी लोक संपत्तीच्या गर्वाने आंधळे झालेले असतात ते राज्य, पृथ्वी, पैसा, स्त्री, मान, तेज किंवा अन्य कोणत्याही कारणाने आपल्या बांधवांचा सुद्धा तिरस्कार करतात. पुन्हा ते रुक्मिणीला म्हणाले, तुझा भाऊ सर्व प्राण्यांचा द्वेष करणार आहे, त्याच्या कल्याणासाठीच आम्ही हा दंड त्याला दिला आहे. त्याला तू अज्ञानी लोकांप्रमाणे अनुचित मानित असलीस तर हा तुझ्या बुद्धीचा दोष आहे. हे देवी, जे लोक भगवंतांच्या मायेने मोहित होऊन देहाला आत्मा मानतात त्यांनाच हा आपला मित्र, हा शत्रू आणि हा त्रयस्थ असा मोह होतो.
देह धारण करणाऱ्या सर्वांचा मायातीत आत्मा एकच आहे. पाणी, घडा या उपाधिभेदाने जसे सूर्य, चंद्र इत्यादी आणि आकाश एकच असून अनेक वाटतात, त्याचप्रमाणे मूर्ख लोक शरीरभेदाने आत्मा भिन्न आहे असे मानतात. या शरीराला उत्पत्ती आणि नाश आहे. पंचमहाभूते, पंचप्राण, तन्मात्रा आणि त्रिगुण हे याचे स्वरूप आहे. देहाची अज्ञानामुळेच आत्म्याच्या ठिकाणी कल्पना केली गेलेली आहे आणि या कल्पनेनेच प्राणी जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकतो. हे साध्वी, डोळे आणि रूप हे दोन्हीही सूर्यामुळे प्रकाशित होतात. सूर्य हेच त्यांचे कारण आहे. म्हणून सूर्यापासून डोळे आणि रूपाचा कधी वियोग होत नाही की संयोग होत नाही. त्याचप्रमाणे सर्व जगाची सत्ता आत्मसत्तेमुळे प्रत्ययास येते. सर्व जगाचा प्रकाशक आत्माच आहे. तर मग आत्म्याशी दुसऱ्या असत पदार्थांचा संयोग किंवा वियोग कसा होऊ शकेल? जन्म घेणे, असणे, वाढणे, बदलणे, क्षीण होणे आणि मरणे हे सर्व विकार शरीराचेच असतात, आत्म्याचे नव्हेत. जसे कृष्ण पक्षामध्ये कलांचा क्षय होतो, चंद्राचा नाही, परंतु अमावस्येच्या दिवशी लोक व्यवहारात चंद्राचाच क्षय झाला असे म्हणतात. त्याचप्रमाणे जन्म, मृत्यू इत्यादी सर्व विकार शरीराचेच असतात, परंतु भ्रमाने लोक त्याला आत्म्याचे समजतात. जसा झोपलेला मनुष्य स्वप्नात कोणताही पदार्थ अस्तित्वात नसतानाही भोगणारा, भोगली जाणारी वस्तू आणि भोगरूप फळांचा अनुभव घेतो, त्याचप्रमाणे अज्ञानी लोक खोट्या प्रपंचाचा खरा समजून अनुभव घेतात. म्हणून हे सुहास्यवदने, अज्ञानामुळे होणाऱ्या या शोकाचा त्याग कर. हा शोक अंतःकरणाला उदास करतो, मोहित करतो. म्हणून तत्वज्ञानाने याला पूर्णपणे सोडून देऊन तू आपल्या स्वरूपात स्थिर हो. श्री शुक म्हणतात, बलरामांनी जेव्हा रुक्मिणीची अशी समजूत घातली तेव्हा रुक्मिणीने मनातील कटुता काढून टाकून विवेकबुद्धीने मनाचे समाधान केले. शत्रूंनी ज्याचे सैन्य आणि तेज नाहीसे केले होते त्या रुक्मीचे फक्त प्राणच वाचले होते. त्याचे मनोरथ धुळीला मिळाले, आपल्याला विद्रूप केले गेले ही आठवण तो विसरू शकत नव्हता. म्हणून त्याने आपल्याला राहण्यासाठी भोजकट नावाची एक मोठी नगरी वसवली. त्याने अगोदरच प्रतिज्ञा केली होती की दुर्बुद्धी कृष्णाला मारल्याशिवाय आणि आपल्या धाकट्या बहिणीला परत आणल्याशिवाय आपण कुंडिनपुरात प्रवेश करणार नाही. म्हणून रागाने तो तेथेच राहू लागला.
परीक्षिता, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सर्व राजांना जिंकून रुक्मिणीला द्वारकेमध्ये आणून विधीपूर्वक तिचे पाणीग्रहण केले. हे राजन, द्वारकेतील लोकांना यदुपती श्रीकृष्णांबद्दल अनन्य प्रेम होते. त्यामुळे तेथे घरोघर मोठा उत्सव साजरा केला जाऊ लागला. तेथील आनंदित झालेल्या स्त्री पुरुषांनी रत्नांची चमकणारी कुंडले घातली होती. त्यांनी सुंदर पोशाख परिधान केलेल्या वधूवरांना अनेक नजराणे आहेर म्हणून दिले. त्यावेळी द्वारकेत कुठे कुठे ध्वज उंच ठिकाणी फडकत होते. ठिकठिकाणी रंगीबेरंगी माळा, वस्त्रे आणि रत्नांची तोरणे बांधलेली होती. घरांच्या दारांवर मंगलवस्तू लावल्या होत्या. पाण्याने भरलेल्या कलशांनी, अगरू आणि धुपाच्या सुगंधाने व दीपमाळांमुळे ती नगरी विलक्षण शोभून दिसत होती. अत्यंत जिवलग राजांना आमंत्रित केले होते. त्यांच्या उन्मत्त हत्तींच्या मदाच्या झिरपण्याने द्वारकेतील सडका भिजल्या होत्या. प्रत्येक दरवाजावर केळीचे खांब आणि सुपारीची झाडे लावलेली असल्याने ती नगरी विलक्षण सुंदर दिसत होती. त्या उत्सवात इकडे तिकडे घाईघाईने धावणाऱ्या कुरु, सृंजय, कैकय, वैदर्भ, यदू आणि कुंती या वंशाचे लोक एकमेकांसमवेत आनंदोत्सव साजरा करीत होते. जिकडे तिकडे रुक्मिणी हरणाचा प्रसंग ऐकून व त्याचेच गुणगान ऐकून राजे आणि राजकन्या अत्यंत आश्चर्यचकित झाल्या. महाराज, रुक्मिणीरूपी लक्ष्मीला साक्षात लक्ष्मीपती भगवान श्रीकृष्णांच्या बरोबर पाहून द्वारकावासी स्त्री पुरुषांना अत्यंत आनंद झाला. अध्याय 54वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहितायां दशमस्कन्धे उत्तरार्धे रुक्मिण्युद्वाहे 54तमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.